खंडेराजुरी घटनेनं मराठा महासंघ आक्रमक, पुनरावृत्ती होऊ नये यासाठी शाळा महाविद्यालय येथील रोड रोमिओंवर पोलिसांनी कठोर कारवाई करण्याची मराठा महासंघाचे विलासराव देसाई यांची मागणी. मिरज तालुक्यातील खंडेराजुरी गावामध्ये महाविद्यालयीन तरुणीने विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना घडली होती आणि या घटनेनं तरुणीच्या वडिलांनी गावातील एक तरुण तिचा वारंवार पाठलाग करून त्रास दिल्यानं तिनं त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची तक्रार मिरज ग्रामीण पोलिसात दिली होती. या प्रकरणी पोलिसांनी त्या तरुणांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करून त्या तरुणाला अटक केली आहे आणि या घटनेनं मराठा महासंघ आक्रमक झालेला असून मराठा महासंघाचे नेते विलासराव देसाई यांच्यासह विकास सूर्यवंशी, नितीन राजे शिंदे यांनी खंडेराजुरी येथे तरुणीच्या कुटुंबाला भेट दिली. त्या तरुणाला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करून या गुन्ह्याचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, शाळा कॉलेज आवारामध्ये सीसीटीव्ही बसवण्यात यावेत, परिसरात फिरणाऱ्या रोड रोमियो यांच्यावर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. विलासराव देसाई यांनी याबाबत पोलिसांनी रोड रोमियो यांच्यावर कारवाई केली नाही तर मराठा महासंघाकडून रोड रोमियोंना चोप देण्याचा इशारा दिला आहे.
मिरज तालुक्यातील खंडेराजुरी येथे पाच दिवसापूर्वी स्वाती रामचंद्र जाधव या कॉलेज तरुणीनं समाजकंटक रोड रोमिओ त्यांच्या गावातीलच एका व्यक्तीच्या त्रासाला, एकतर्फी प्रेमाला आणि सततच्या टॉर्चरला कंटाळून आत्महत्या केली. कीटकनाशक पिऊन तिने आपले स्वतःचं जीवन संपवलं. आम्ही काल त्या ठिकाणी गावामध्ये भेट दिली. त्या पीडित कुटुंबाचं आम्ही सांत्वन केलं, त्यांना धीर दिला. आम्हाला या ठिकाणी एक सांगायचं आहे की या समाजकंटकांना, नराधमांना कोणतीही जात नसते. गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो. काल आम्ही अशी मागणी केलेली आहे की या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावा. यासाठी सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकमांची नियुक्ती व्हावी, जेणेकरून भविष्यामध्ये मुलींची छेड काढायचं कोण धाडस करणार नाही. आणि मी या मुलींना आणि मुलीच्या पालकांना आवाहन करतो की तुम्हाला जर असं कोण रोड जोडी छेडत असेल, तुम्हाला त्रास देत असेल तर तुम्ही तुमच्या वडिलांना, आईला, तुमच्या गावातल्या लोकांना सांगा आणि ते प्रकरण त्या त्या ठिकाणी संपवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला त्याचा जर संकोच वाटत असेल तर तुम्ही मराठा महासंघाशी संपर्क करा आणि या नराधमांचा बंदोबस्त करायचं सुद्धा काम आम्ही करू. आम्ही प्रशास पोलीस प्रशासनाला, शाळेला, कॉलेजेसना आम्ही आव्हान करतो की तुम्ही सी सी टी व्ही कॅमेरे बसवा आणि त्या ठिकाणी जे या मुलींच्या मागं छेडछाड करण्यासाठी किंवा विनाकारण कॉलेजच्या आवारात फिरणारी जी मुलं असतात यांचा पोलिसांनी तुम्ही मिळून योग्य ते बंदोबस्त करावा. अन्यथा आम्हाला मराठा महासंघाला कायदा हातात घ्यावा लागेल आणि जर काही मुलींनी आमच्याकडे काही तक्रारी केल्या तर आम्ही आमच्या मराठा महासंघाच्या युवक आघाडी करून त्या नराधमांचा कठोरात कठोर बंदोबस्त करू.
Bureau report, S B N Marathi, Khanderajuri.